अंबड नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीने आता स्वबळावर लढण्याचा निर्धार केलेला आहे. ते इतर त्यांच्या मित्रपक्षाला सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार नाहीत. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आता मला सांगा, काल भारतीय जनता पार्टीने स्वबळावर ही नगरपालिका निवडणूक लढण्याचा निर्धार केलेला आहे. ती मित्रपक्षाला सोबत घेणार नसल्यामुळे आता आपली राष्ट्रवादीची काय भूमिका या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असणार आहे?
नाही, आता आम्ही आम्हाला वाटत होतं की आमच्यासोबत महायुतीमध्ये सोबत राहतील, परंतु ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे गट आणि या ठिकाणी घटक पक्ष आर पी आय यांना सोबत घेऊन वरिष्ठ जे आहेत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंदजी चव्हाण साहेब आणि आमच्या अंबडचे माजी आमदार शिवाजीराव चोथे साहेब यांना सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही या सर्व महायुतीच्या भाजप सोडून महायुतीच्या पक्षासोबत आम्ही चर्चा करणार आहोत आणि नि ही निवडणूक लढवणार आहोत. तत्पूर्वी मी एकच सांगेल की या ठिकाणी भाजपाने जी युती आमची तोडलेली आहे तर खऱ्या अर्थानं त्यांनी महायुतीला या ठिकाणी धोका दिलेला आहे, त्यांच्यासोबत बेमानी केलेली आहे. म्हणून बेमानी यासाठी हा शब्द मी वापरतो की या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर लोकसभेला आम्ही भाजपासोबत होतो, विधानसभेला ज्यावेळेस आमदारकीचं इलेक्शन होतं त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची असेल, शिंदे गट असेल किंवा या ठिकाणी आर पी आय असेल, या सर्व लोकांनी खूप मेहनत करून या ठिकाणी आम्ही महायुतीतील आमचे मोठे बंधू, ज्यांना आम्ही मोठे भाऊ म्हणतो, असे भाजपाला आम्ही मदत केली होती. आता नेत्यांचं इलेक्शन संपलेलं आहे, आता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे स्थानिक लेवलला, आणि मग त्यांनी आमच्यासोबत केलेले वादे या ठिकाणी तोडलेले आहेत. म्हणून या ठिकाणी मी त्यांना आमच्यासोबत बेमानी केली असं म्हणेल आणि या बेमानीचा त्यांचा जो परिणाम आहे तो त्यांना नक्कीच येईल. आम्ही या ठिकाणी जबाबदारीने एक जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून सांगतो की ज्यांनीही यापूर्वी घडीची साथ सोडलेली आहे त्यांच्यावर ही वाईट घडी आलेली आहे. याचं उदाहरण जिल्ह्यामध्ये बरेचसं सांगता येईल तुम्हाला. म्हणून आज आम्ही त्यांच्यासोबत नाहीत म्हणजे नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये त्यांना भाजपाला महायुतीला फटका ला बसणार आहे आणि महाविकास आघाडीला नक्कीच याचा फायदा होईल असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही आता बोलले की भारतीय जनता पार्टीने आमच्यासोबत गद्दारी केली आहे, म्हणजे त्यावेळेस काही असं ठरलं होतं का की तुम्हाला नगरपालिकामध्ये आम्ही सोबत घेऊन या अंबड नगरपालिका समोर जाऊया म्हणून?
नक्कीच विधानसभेला आम्हाला आश्वासन दिल्यानंतरच आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. आमची काही महत्त्वाकांक्षा या ठिकाणी आहे, परंतु आज मितीला ऐन निवडणुकीच्या टायमाला त्यांनी जे स्वबळाचा नारा दिलेला आहे नक्कीच तो घातक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्याचा परिणाम देखील भोगावे लागतात. कारण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ, मौलाना आझाद या सर्व महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारी पार्टी आहे. आमचं या अंबड शहरामध्ये एक फिक्स असं मतदान आहे आणि आम्हाला मानणारा वर्ग आहे. दादांचं काम आहे, लाडकी बहीण असेल, विविध योजना या ठिकाणी आहेत. मी देखील शहराच्या विकासासाठी फुल नाही फुलाची पाकळी खारीचा वाटा या ठिकाणी उचललेला आहे. मी विकासाची कामं, रस्ता केलेला आहे, स्मारकाचे कामं असतील, प्रवेशद्वाराचे कामं केलेले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लोक आमच्या बाजूने राहतील असा मी या ठिकाणी दावा करतो.
आपल्याकडं पूर्णपणे समजा आता मा आपण तुम्ही महायुतीमध्ये इतर पक्षाला घेऊन सोबत सामोरे जाणार आहेत. न नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल आणि बावीस नगरसेवक कोण आहेत का आपल्याकडे?
नाही, आता आमच्याकडं आमची टीम ही तयार आहे. चोथे साहेब आमच्याकडे आहेत. चोथे साहेबांनी सगळं प्लॅनिंग या ठिकाणी केलेली आहे. आमच्याकडे नगराध्यक्षाचा उमेदवार आहे. परंतु हे सांगत असताना मला तुम्हाला सांगायचं आहे, अंबड शहर जे आहे हे पुरोगामी विचाराचं शहर आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाव्याने सांगतो की मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जवळपास साडेआठ हजार नऊ हजार मुस्लिम समाज आहे. आणि मग सगळ्यात मेजर समाज असल्यानंतर लोकशाहीचा जो सिद्धांत आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्या पद्धतीने आमचा नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट हा मुस्लिमच राहणार आहे. आणि मुस्लिम समाज, दलित समाज, सर्व आदर जे आहेत, ओपन असेल, ओबीसी असेल, सगळ्या समाजामध्ये आम्ही चालणारो आहोत. आणि येणाऱ्या काळात नक्कीच त्याचा जो निकाल आहे तो नक्कीच निकाल देखील चांगल्या पद्धतीने लागेल.
इतर आता काही मित्रपक्षासोबत काही बैठका वगैरे आपल्या झाल्यात का युती संदर्भात?
नाही, आता हा जो विषय आहे हा विषय ऐन वेळेला सांगल्यामुळं आम्हाला थोडी आमची धावपळ होणार आहे, परंतु नक्कीच सगळे लोक येतील आणि या ठिकाणी अंबडमध्ये भाजपानं जे म्हणजे ऐन वेळेला जी युती तोडलेली आहे, ही युती तोडलेली यासाठी म्हणतो की यापूर्वी आम्ही प्रस्ताव त्यांना दिला होता, त्यांनी आता युती तोडलेली आहे, तर नक्कीच त्यांना या ठिकाणी परिणाम भोगावा लागणार आहे. आणि म्हणूनच ते या ठिकाणी त्यांच्याकडे देखील कॅन्डिडेट नाहीत. ते जरी म्हणत असले की आमच्याकडे खूप कॅन्डिडेट आलेले आहेत, आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे, तर या ठिकाणी त्यांच्याकडे कॅन्डिडेट नाहीत. बरेचसे कॅन्डिडेट हे त्यांचे त्यांना आयात करावे लाग लाग लागणार आहेत आणि त्यांनी आयात देखील केलेले आहे.
त्यांनी आता काल सांगितलं बावीस नगरसेवकाच्या उमेदवारासाठी एकशे सतरा अर्ज आलेले आहेत, हे देखील त्यांनी सांगितलेले.
नाही, असू द्या ना, एका एका वार्डामध्ये जास्त आलेले असतील, परंतु आम्ही वतनदार जे अंबड शहरामध्ये ज्यांच्या डोक्यामध्ये अंबड शहराच्या विकासाचं विजन आहे असे लोक आमच्याकडे आहेत आणि आम्ही नक्कीच सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी, आणि गरज पडली तर या ठिकाणी महाविकास आघाडीतील काही आमच्या समविचारी पक्षाला देखील सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत.
आताच चंद्रकांत कारके यांनी सांगितलं आहे, भारतीय जनता पार्टीने आमच्यासोबत बेईमानी केलेली आहे. खासदारकी, लोकसभा, विधानसभेमध्ये आम्ही त्यांची भारतीय जनता पार्टीला निवडून आणण्याचं मोठं काम आम्ही या यावेळी इथं केलेलं आहे. त्यांनी आम्हाला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये सोबत घेऊन लढवण्याचा त्यांनी सांगितलं होतं, मात्र त्यांनी आमच्यासोबत बेईमानी केल्याचं केल्याचं त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. न्यूज ट्वेंटी फोर सेवन महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन अरविंद शिरगुळेसह मी मंगेश कारके, अंबड.